राज्यातील शिक्षकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची अशी बातमी आहे, कारण शिक्षण संचालकांनी सर्व जिल्हा परिषदांना शाळांसंदर्भाने एक महत्त्वाचे पत्र दिलेले आहे आणि या पत्रानुसार तात्काळ कार्यवाही करण्यासाठी सांगितले आहे. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात getallspecial channel. सविस्तर वृत्त पाहूयात. महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालय कोल्हापूर, विभाग कोल्हापूर, 16 जून 2025 हे पत्र प्रति शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक जिल्हा परिषद कोल्हापूर, सांगली, सातारा, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग. विषय: वरिष्ठ आणि निवड श्रेणी सेवांतर्गत प्रशिक्षण पूर्ण झालेल्या प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षकांच्या खाती अर्जित रजा जमा करण्याबाबत संदर्भ देण्यात आलेला आहे. महाराष्ट्र राज्य मान्य खाजगी प्राथमिक शिक्षक व शिक्षकेतर महासंघ यांच्याकडील दिनांक 11 जून 2025 रोजी प्राप्त झालेले निवेदन. वरिष्ठ निवड श्रेणी सेवांतर्गत प्रशिक्षण पूर्ण झालेल्या प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षकांच्या खाती अर्जित रजा जमा करण्याबाबत महाराष्ट्र राज्य मान्य खाजगी प्राथमिक शिक्षक व शिक्षकेतर महासंघ यांनी विभागातील सर्व मुख्याध्यापक यांना आदेशित करण्याबाबत निवेदन या कार्यालयात सादर केलेले आहे. सुलभ संदर्भासाठी निवेदनाची प्रत यासोबत जोडण्यात आली आहे. सोबतचे निवेदन अवलोकनी घेऊन नियमानुसार आवश्यक ती कार्यवाही आपल्या स्तरावरून करण्यात यावी. सोबत महेश चौथे, विभागीय शिक्षण उपसंचालक कोल्हापूर, विभाग कोल्हापूर यांच्या सहीने सदरचं पत्र देण्यात आलेलं आहे. म्हणजेच वरिष्ठ आणि निवड श्रेणी सेवांतर्गत प्रशिक्षण ज्यांनी आता पूर्ण केलं आहे त्यांच्या खाती अर्जित रजा जमा करण्याबाबतचा निर्णय हा आता शिक्षणाधिकारी प्राथमिक यांना देण्यात आलेला आहे आणि त्यानुसार त्यांच्या खाती अर्जित रजा ह्या आता जमा होणार आहेत.